शिवसेना महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर झालेल्या आरोपांच्या संदर्भात सुधाकर बडगुजर यांनी पत्रकार परिषदेमध्ये खुलासा करून पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याआधी याबाबतची माहिती घेणं गरजेचं होतं असं प्रतिपादन केलंय अकरा दोन हजार सहा सदर केलेल्या कागदपत्राची पडताळणी करून ती बरोबर असल्याची खात्री झाल्यामुळे या कंपनीचे मालकी हक्कातून भागीदार रुपांतर करण्यात आलेले आहे या कंपनीचे अनुक्रमांक बडगुजर रामदास शिंदे सुरेश चव्हाण या तिघांची नियुक्ती झाली आणि नंतर त्याप्रमाणे सामनेवाला तीन यांनी जिना सत्तरवा स सचिव अनुनापक मंडळ मुंबई यांच्या पत्राची सत्यप्रत दाखल केली असून पत्रांना सचिव अनुनापक मंडळ यांनी मेडॅन कंपनी नऊ दो, सात दोन हजार सात रोजी संदर्भात पत्रानुसार सहा बारा दोन हजार सहा रोजी झालेल्या कागदपत्राची पडताळणी करून ती वरवरा असल्याची खात्री झाल्यामुळे आपल्या भागीदारी पैकी सुधाकर भूमिका बडव यांची निवृत्ती रद्द करण्यात आली आहे ही कोर्ट ऑर्डर मध्ये आहे आणि नऊ नंबरचा मुद्दा जो त्यांनी सेक्शन तेराची तेरा मध्ये तेरा करप्शन भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सेक्शन तेरा एक व तेरा दोन नुसार नो जी नोटीस बजवलेली आहे त्या मुद्दा क्रमांक कर नऊ मध्ये ते आलेलं आहे आणि कोर्ट ऑर्डर त्यामध्ये पास झालेले आहे असे असताना दोन हजार चौदा मध्ये तक्रार केली असताना अँटी करप्शनला दहा वर्ष का लागले डीड तपासायला एका दिवस सिंगल एका दिवसाचं काम होतं दोन दिवसाचं काम होत पाच दिवसाचं काम होत म्हणजे अन्याय करण्याच्या दृष्टीने कोणाच्या दबावाखाली पोलीस यंत्रणा काम करते पोलिसांनी पुढच संयम ठेवला पाहिजे पडताळणी केली पाहिजे गेल्या मागच्या मध्ये सुद्धा म्युन्सिपल कामगार सेनेच्या कर... अध्यक्षपदाची ज्या वेळेस झाली त्यावेळेस सुद्धा दीपाली खन्ना यांनी सरकारवाला पोलीस स्टेशननी नाशिक म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं कार्यालय सील केलं त्याविरोधात उच्च न्यायालयात आम्ही गेलो उच्च न्यायालयाने स्पष्टपणे आदेश दिलेत त्यावेळेस पोलीस डिपार्टमेंटने त्या ठिकाणी अक्षरशः बाजार घेतली विड्रॉ केली केस त्यांनी सांगितलं तुम्ही विड्रॉ करता का आम्ही ऍक्शन घेऊ पोलीस डिपार्टमेंटने त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही विड्रॉ करतो विड्रॉ करायची होती तुम्हाला कारवाई कशाला हे गुन्हे आहेत माझ्यावरती आंदोलनाचे गुन्हे आहेत खोटो बोल ना ओढून चावून केस आणायची आणि त्रास द्यायचा शिवसैनिकांना अरे आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहेसारखे सगळे अगदी रक्त गोठलेले स्थळ पाहिजे एवढे अनुभव पोलीस प्रशासनाला विनंती चुकीचे गुन्हे दाखल करू नका तुम्ही केले गुन्हे दाखल केलेले आहेत आता हे मला जावंच लागेल परंतु अशी कारवाई अन्यायकारक कारवाई कुठल्याही शिवसैनिकांवर येत असते सत्ता जात असते सत्तेचा नाही कपाळावरती अमरपट्टा घेऊन कोणी आलेला नाही सामान्य शिवसैनिकांना सामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी पोलीस प्रशासनाने काम करावं एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो परंतु अश्या तऱ्हे राजकारण कधी बघितलं नाही आताच आपण प्रश्न विचारल्याप्रमाणे जो कोणी सलीम कुत्ता आहे त्या संदर्भामध्ये बडवजरांवर जे केस चालू आहे कालच विधान सभेमध्ये आज आज जालण्याचे मला वाटतं आमदार कैलासजी आणि यांनी असं सांगितलं की हा जो सलीम कुत्ता आहे याचा मृत्यू अठ्ठ्याण्णव सालीच झालेला आहे मर्डर झाला किंवा मृत्यू झाला अठ्ठ्याण्णव साली झालेला आहे मग जर तो अस्तित्वात नाही त्याच्या त्या तीन बायका आहेत त्यांनी देखील सांगितलं की आमचा नवरा मेलेला आहे असं असताना हा नवीन कोण धरून आणला आणि त्याच्यामध्ये यांना अडकवण्याचा हा प्रयत्न चुकीचा असं मला वाटतं त्याचबरोबर आता तर राजकारणात एवढ्या खालच्या लिवलं जाऊ नये मध्यंतरी आपल्या इथं दाऊदच्या मेवण्याचं का साडूचं काहीतरी त्या लग्न सोहळ्यामध्ये अनेक राजकीय लोक त्याला राजकीय पुढे त्या ठिकाणी गेले होते त्यानंतर काहीतरी कळाल्यानंतर किंवा व्हायरल झाल्यानंतर पत्रिका देखील बदलली होती आणि म्हणून अशा स्वरूपाचं कृत्य कोणी करू नये आणि विनाकारण एखाद्या पक्षाला डॉमिनेट करण्यासाठी एखाद्या पक्षाच्या नेत्याला डॉमिनेट करण्यासाठी अशा खालच्या पातळीला जाऊन करू नये आता जो माणूस अस्तित्वात नाही त्याचा मृत्यू झालेला आहे अशा माणसाच्या नावाने तुम्ही बिल फाडता आणि बॉम्ब स्पोटोमधला माणूस येईन त्याच्यावर यांनी नाचले गाणले हे चुकीचं आहे आणि हे कुणी करू नये असं मला वाटतं विजय न्यूज साठी दीपक कुलकर्णी नाशिक